नमस्कार, मी महेश पवार, Rashtramat मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे कुसगावमध्ये. कुसगावमधील ग्रामस्थ एकवटलेत एका क्रशर विरोधात. नेमका काय प्रकारे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, तुम्ही सगळे गावकरी एकत्र आहात, नेमका काय प्रकार झाला?
नमस्कार, माझं नाव विवेक, मी पार्टेवाडीमध्ये राहणार आहे. इथे आमच्या गावामध्ये तिन्ही गावांच्या वेशीवरती अनधिकृतपणे ब्लॅक जेमस्टोन क्रशर याची निर्मिती झालेली आहे. ह्याला संपूर्णपणे चुकीच्या परवानग्या देण्यात आलेल्या आहेत. या चुकीच्या परवानग्या कशा हे तुम्हाला सांगतो. जसं की जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या नियमावलीमध्ये ब्लॅक जेमस्टोन क्रशर किंवा कुठलाही एखादा खानपट्टा व्यवसायाच्या लगतला कुठलाही बंधारा नसावा. तर इथे 739 नंबर गटामध्ये हा ब्लॅक जेमस्टोन क्रशर आहे आणि त्याच 739 नंबर गटामध्ये हा माझ्याकडे दाखला आहे मंडळ कृषी अधिकाऱ्यांचा की 2013-14मध्ये आर्थिक विकास आवाजामध्ये नाला बांधाचे काम इथे करण्यात आलेले. हा अख्खा नकाशा हा जो दाखला आहे हा पाणलोट विकास विभागाचा आहे. दुसरी गोष्ट, आज नगररचना विभागानं एक NOC दिलेली आहे. त्या NOCमध्ये लिहिलेलं आहे की हे बफर झोन क्षेत्रामध्ये आहे. दुसरी गोष्ट, ह्या नगररचना विभागाने 12 मीटरचा विद्यमान रोड हा आपल्याला गौण खनिज वाहून नेण्यासाठी केला जातो, परंतु इथे भूमी अभिलेखाने दिलेले हे पत्र आहे. या पत्रामध्ये लिहिलं आहे की लगतच्या शेती जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा शासकीय रस्त्याची नोंद ह्या आजूबाजूच्या गटांमध्ये नसल्याचा हा एक भूमी अभिलेखाचं पत्र माझ्याकडे अवेलेबल आहे. आज बघायला गेलं तर खाणीच्या लगत कुठलाही नैसर्गिक ओढा नसावा किंवा त्याचा ओढ्याचं जे स्वरूप आहे ते बदलण्यात नाही आलं पाहिजे. हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची NOC आहे, परंतु ती सुद्धा इथं धुळीस मिळवण्यात आलेली आहे. आज जर तुम्ही बघाल तर हा क्रशरच हा वड्यामध्ये स्थापित केलेला आहे. मग आज जर एवढं सगळं चुकीचं असेल तर कशा पद्धतीने ह्या खडी क्रशरला परवानगी देण्यात आली? आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या खानपट्टा आदेशामध्ये सांगण्यात आले की आज ग्रामसभाचा ठराव तिथं अनिवार्य आहे. इथं ग्रामसभेचा ठराव न देता मासिक ठराव देण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, आज आमच्या तिन्ही गावांमध्ये एक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शासकीय मालमत्ता आहे. या शासकीय मालमत्तेचं एक लेटर आम्हाला आलं की कुठल्याही प्रकारची परवानगी ही खानपट्टा धारकाला गौण खनिज वाहून नेण्यासाठी देण्यात आली नाही. तरीसुद्धा पोलीस प्रशासनाची मदत घेऊन, तहसीलदारांची मदत घेऊन आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्यांची मदत घेऊन हा गौण खनिज साठा शासकीय जागेमधनं काढण्यात येतोय, जिथं त्यांना परवानगी सुद्धा दिण्यात आलेली नाही. मग अशा सगळ्या गैरकारभार हा आपला प्रशासन करत आहे आणि त्याला पोलीस प्रशासन मदत करते. आज गेल्या 4 दिवसापूर्वी आमच्या गावामधल्या जवळपास 62 जणांना ओढून नेण्यात आलं, खेचून घरातून नेण्यात आलं. का? कारण की आम्ही ह्या गौण खनिज साठा काढून नेण्यासाठी त्यांना तिथं विरोध करत होतो. आणि जेव्हा हे सगळं पोलीस प्रशासनाला जाब विचारण्यात आला पत्रकारांकडनं आणि जेव्हा भूमी अभिलेखाच्या नकाशामध्ये दिसलं की इथं कुठल्याही प्रकारचा नकाशामध्ये शासकीय रस्ताच नाही आहे, तेव्हा आम्हाला 62 जणांना इथनं सोडण्यात आलं. म्हणजे एकंदरीत हे सगळं तुम्हाला मी पुराव्यानिशी दाखवतोय. हे माझं तोंडी भांडी काहीच नाही. हे सगळे शासनाकडनं आम्ही गेल्या 4 महिन्यापासून हे दाखले काढत आहोत.
आणि या दाखल्यांमधनं स्पष्ट होतंय की हा अवैध कारभार हा पूर्ण महसूल प्रशासनानं, तहसीलदारांनी, प्रांतांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आहे. आणि यासाठी आज आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या मागे कोणीही व्यक्ती इथे अवेलेबल आहे ना, राजकीय नेता कुठला आहे ना, कुठले खासदार आहेत ना, मुख्यमंत्री आहेत, कोणीच नाहीत ना, कुठले आमदार आहेत. आज मला तुम्ही सांगा, आज आम्ही कुणाकडे जायचं, कुणाकडे बघायचं ही सगळी गोष्ट? 4 महिन्यापासून आम्ही प्रत्येकाला निवेदन देत फिरतोय, परंतु ह्याच्यावरती अजून कुणीच दाद घेतली जात नाहीये. आज आम्हाला पत्रकारांना विनंती करतो की अशा पद्धतीनं हा जो होणारा अवैध गौण खनिज साठा आणि दुसरी गोष्ट म्हणजे खानपट्टा हा लवकरात लवकर रद्द व्हावा, ही संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो. आणि ह्या आमच्या लढ्याला आज एक बळ द्या, आज मीडिया थ्रू हे सगळीकडे पसरवा आणि आम्हाला न्याय द्या, ही विनंती करून मी माझे 2 शब्द थांबवतो सर.
दादा, पण एकूणच तुम्ही जे काही गोष्टी सांगितल्या त्यामध्ये तुम्ही म्हणताय प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, हे सपोर्टिव्ह भूमिका घेत नाही तुमच्या बाजून. मग नेमका त्यांचा सपोर्ट कोणाला आहे, नेमकं काय या क्रशरच्या बाबतीत त्यांचं म्हणणं आहे, काय समोर आलंय?
4 महिन्यापासून आम्ही प्रत्येक व्यक्तींना निवेदन देतोय. आज आमची इच्छा होती की आज आमच्या इथे राजकीय जे नेते आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, इव्हन दो दऱ्यामध्ये इथं मुख्यमंत्री आमचे साहेब असतात, आज त्यांनी सुद्धा आमच्या इथं येऊन पाहणी करावी, आम्हा सर्वांना सपोर्ट करावा, ही आमची इच्छा होती. परंतु ही सगळी इच्छा ही धुळीच मिळाली. आमच्या गावाला अख्खं वाऱ्यावर टाकले. जवळपास आज 1300-1400 मतं आज आमच्या गावांमधनं पडतात. हे एका गावात तुम्हाला सांगतो, अशी 3 गावं ह्या सपोर्टला आहेत. मग आज तुम्ही मला सांगा, जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये कसली खंत निर्माण असेल तुम्हाला सांगायची गरज नाही आम्हाला. आज एवढं होऊन सुद्धा आम्ही लढा आमचा कंटिन्यू ठेवणार आहे. आज एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक आमच्या शेतकरी म्हणून आज आम्ही आमच्या ह्या लढ्याला आम्ही मरेपर्यंत आम्ही आज काय करणार आहे, इथं दाद देणार, आम्ही लढणार आहोत. मग आमच्यासोबत कोण येऊ न येऊ, पण हा खानपट्टा व्यवसाय बंद करण्याची आमची प्रत्येकाची भूमिका आहे. आणि केल्याशिवाय आम्ही म्हणजे आम्ही हा बंद झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि वेळ आली तर आत्मदहन करण्याचे पण प्रयत्न आम्ही सगळ्यांनी करणार आहोत, हे तुम्हाला शासनाला आम्ही इथून ठणकावून सांगत आहोत.
एकंदरीत हा सगळा प्रकार जर बघितला, हा जो क्रशर मालक आहे कोण आहे नेमकं, त्याच्यावर नेमका कोणाचा वरद असतं वाटतंय तुम्हाला?
आज हा जो खानपट्टा व्यवसाय आहे अश्विनी सावंत मॅडम यांचा आहे. आज आम्ही त्यांच्या विरोधात का नाही सांगतो, कारण की ती महिला आहे. आज आम्ही सांगितलंय की तुम्ही खानपट्टा व्यवसाय रद्द करा आणि कुठला तरी दुसरा व्यवसाय टाका, आम्ही अख्खं गाव तुमच्या सोबतीला आहे. पण जर असा आपल्या निसर्गाचा ऱ्हास करणार कुठला व्यवसाय काढला तर आम्ही तिथं कुणाला बघणार नाही की नेमकं कोण आहे. आज आम्ही ह्या चुकीच्या व्यवसायाला आम्ही विरोध करणार म्हणजे करणार. आता ह्याला कुणाचा सपोर्ट आहे ह्याचे आमच्याकडं म्हणजे म्हणतात ना असे ठोस एव्हिडन्स नाही भेटले ना तर आम्ही सगळ्यांना दाखवणार ते एव्हिडन्स. परंतु आज आम्हाला एवढं बाहेरून कळतंय, जर एक महिला 6 महिने आम्ही जर 3 गावचे ग्रामस्थ जे या लढ्याला मदत का या लढ्याला आम्ही भेटतोय तरी आम्हाला दाद भेटत नाही, तर नेमकी कुणाचा मॅजिक त्यांच्या मागं चाललंय हे आज आम्ही सांगू शकत नाही, पण चाललंय एवढं 100%.
तरी एकंदरीत काय नेमकी चर्चा काय, कोणाचा सपोर्ट वाटतो?
आज मला वाटतंय इथले स्थानिक आमदार असतील, इथले राजकीय नेते असतील, मुख्यमंत्री साहेब किंवा इकडचे खासदार साहेब यांचा 100% यांना सपोर्ट असेल असं मला वाटतंय. आज मला वैयक्तिक वाटतंय, आज ग्रामस्थांना वाटतंय. आता हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं की आम्ही त्याला आहोत की नाही आहोत, तेव्हा आमच्या ग्रामस्थांमध्ये त्यांच्या मनामध्ये काय होईल, एक अभय निर्माण होईल किंवा एक आमची सहानुभूती निर्माण होईल.
साहेब, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनाला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा
नसो म्हणा की असो म्हणते.
निषेध असो.
तुमचं नाव काय?
माझं नाव लीलाबाई किसन गाडगे. मी पार्टेवाडीत राहते. यस्कर माझं गाव आहे, पण डोंगराला हडसून माझी पार्टेवाडी आहे.
बर.
आणि त्याच्यामुळे मला दम्याचा ह्याचा त्रास होतो. मी 10 वर्ष आता हे अगोदर दवाखाना करत होते, पण आता हे काम चालू झाल्यापासून मला जास्तच त्रास झाला आहे. आणि ह्याच्यावर त्यांनी त्या आमदाराची बायको आहे म्हणून आमदार एका आमदाराच्या बायकोसाठी, जोडीदाराच्या बायकोसाठी अख्ख्या 3 गावांना मारायचं का ठरवले, असं ठरवलंच असलं तर मग आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
बर, तुमची काय भूमिका असेल?
आमची काय भूमिका, हे बंद व्हावं सगळं आणि आम्हाला पहिल्यासारखं रिलॅक्स व्हावं.
का सपोर्ट करतायत आमदार?
आमदार का सपोर्ट करतात? आता आम्ही तरी त्यांच्या घरी गेलो का पाहुणे का आमच्या घरी तरी आले ते? त्यांच्या मित्राची बायको आहे ना, त्यांनी आमच्या तोंडावर सांगितलं की मित्राची बायको आहे माझ्या आणि मला काय म्हणता येत नाही. आम्ही सुद्धा होतो तेव्हा ऐकायला. आम्ही काय काय बोलणार त्यांच्या पुढे?
मग आता काय भूमिका असणार?
एवढा आम्ही इतक्या दिवस त्यांच्या पाठीमागं उभं राहिलो, एवढी खंबीरपणाने उभी राहिलो. 10 येऊ द्या, 10 वाजता येऊ द्या, 12 वाजता येऊ द्या, आम्ही येतील तेव्हा जातोया. आणि आम्हाला हे दिवस दाखवलं बाया की सकाळपासून आमच्या पोटात अन्नाचा लवलच नाही. आणि हो,
आज तुम्ही आंदोलनाला आलाय, या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी येणार होते, काय झालं नेमकं?
काय झालं त्यांचं आता कुणी बघितलं, कुठं मुर्द गेलं त्यांचं का काय नेलं कुणाला ठाऊक.